नमस्कार, Nashikar in UK YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आता वाजले आहे सकाळचे 7:30 आणि मी सगळं माझी आंघोळ वगैरे आटपून खाली आली आहे. आणि आता आपण दिवसाची सुरुवात करूया. जे होईल रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करीनच. चला, आज आपण बनवूया घरामध्ये घी कसं बनवता येईल, तूप कसं बनवता येईल. तर इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. इथे असं एक बटरचे पॅकेट्स मिळतात. हे अंदाजे 250 ग्रॅम बटर आहे आणि या बटरपासून आपल्याला बनवायचं आहे तूप. हो, आपल्याला बनवायचं आहे तूप आणि ते किती क्विक होतं हे तुम्ही बघाल आणि तुम्ही चाटच पडाल. तर चला, मी दाखवते तुम्हाला कसं बनवायचं ते. तर मी अगोदर हे ओपन करून घेते आणि बाजूला मी एक कढई ठेवली आहे छोटी. ही ॲक्च्युली माझी तूप बनवायचीच कढई आहे. तर मी आता गॅस ऑन करते आणि त्याच्यामध्ये हे क्यूब जी आहे मोठी ती आपण टाकूया. मी ॲक्च्युली एका वेळेला 4 ते 5 क्यूब्सचं बनवते पण आणि ते आम्हाला आठवडाभर पुरतं. पण ह्या वेळेला माझं क्यूब बनवल्या होत्या आणि तूप संपलं आहे आणि आता इमर्जन्सीमध्ये माझ्याकडे एक अवेलेबल होती, तर म्हटलं आता मी बनवतेच आहे ते तुम्हाला पण दाखवते. तर गॅस ऑन झाला आहे आणि आता ते बटर जे आहे ते मेल्ट व्हायला चालू होईल. एक 7 मिनटाच्या आत आपलं तूप हे रेडी होईल आणि इतकं सुंदर होतं. त्याची थिकनेस तुम्हाला कळेल, त्याचं टेक्स्चर बघून तर तुम्हाला वाटणार पण नाही की ते घरी बनवलेलं आहे. तर आता मी गॅस चालू आहे आणि हे बघा ऑलरेडी मेल्ट व्हायला चालू झालं आहे, तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. आता हे मी असंच मंद गॅसवर एक 5-7 मिनटं ठेवते आणि मग ते वितळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. हे बघा, 5 मिनटं जवळजवळ होत आली आहेत आणि ते किती छान मेल्ट झालं आहे आणि त्याचा कलर बघा तुम्ही किती छान दिसतो आहे. असं वर सगळं असं फसफसलेलं बटर दिसतंय आणि ते बघायला खरंच फार छान वाटतं आणि त्याचा स्मेल पण फार छान येतो. इथे असे बटर्स वेगवेगळ्या ब्रँडचे अवेलेबल असतात. त्याच्यात पण salted butter, non salted butter, vegan butter असे प्रकार आहेत इथे. तर त्याच्यातले आपण जे तुम्हाला आवडेल ते आपण घेऊ शकता आणि त्याच्यापासून हे बटर बनवू शकता. तर हे बघा मस्त मेल्ट झालं आहे आणि आता मी गॅस बंद केला आहे आणि हे मस्तपैकी आपण थंड करून घेऊया. हे बघा किती छान झालं आहे. पातळ बटर वर आला आहे आणि त्याच्यातला जो गाळ आहे तो आपोआप खाली बसलेला आहे. आता मी एक बरणी आहे माझी काचेची जी मी स्वच्छ करून घेतली आहे, तर त्याच्यामध्ये हे थंड झाल्यावर आपण ओतूया. तर आता ऑलमोस्ट थंड झालं आहे माझं तूप, तर ते मी आता ह्याच्यामध्ये बॉटलमध्ये ओतते आणि मग तुम्हाला त्याचा कलर दाखवते.
मागे बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आर्या पण दिसेल, कारण तिला असं वाटतंय की तो ऑरेंज ज्यूस आहे, तो पिण्यासाठी ती आलेली आहे. <laughs> हे बघा किती सुंदर कलर आला आहे आपल्या तुपाला. वाटतं का हे घरी बनवलेलं? एकदम बाहेर जसं मिळतं तसं तूप आहे ते. आणि हे तूप आरामात आठवडाभर तरी राहतं, मॅक्सिमम 10 दिवस तरी टिकतं ते तूप. इतकी त्याची क्वालिटी चांगली असते आणि ते थंड असल्यामुळे खराब होण्याचे चान्सेस तर अजिबातच नाही आहेत. तर आता एका क्यूबपासून माझं हे अर्धा बाटली झालेलं आहे, अर्धा डब्बा भरून बॉटल भरून झालेलं आहे. आणि हे मला अजून 2 दिवस तरी जाईल. आणि विकेंडला जेव्हा मी ग्रॉसरी भरीन तेव्हा मग मी अजून बटर्सचे पॅकेट्स घेऊन येईन आणि म्हणजे माझं नेक्स्ट वीकचं पण घी आहे ते माझं मला रेडी करता येईल. हे छान आता झालेलं आहे. मी थोडंसं अजून वर दिसतंय ते मी अजून गाळणी चमच्याने थोडंसं हलवून ते पण बाटलीमध्ये टाकते आहे. <clears throat> वरचा जो गाळ आहे तो मला नको आहे, तो मी पीठ वगैरे मळण्यासाठी वापरणार, ते वाया जाऊ देणार नाही. तर हे असं आपलं घरी झटपट बनणारं तूप तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा नक्की. तर चला आता जेवणा सुरुवात करते. आज आपण बनवूया काळ्या चण्याची तर्रीवाली उसळ आणि ही एकदम ढाबा स्टाईल उसळ आहे आणि ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याची चव जशी आपण ढाब्याजवळ खातो, जशी आपण हॉटेलामध्ये खातो तशीच सेम चण्याच्या उसळीसारखी लागेल. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा साहित्य तयार करून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा कांदा मी बारीक कापून घेते आहे. खरं तर मी कांद्याची साल काढून मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जेव्हा कापताना डोळे झोंबत नाहीत. पण मी थोडं गडबडी होते काल, त्याच्यामुळे राहून गेलं होतं माझं. तर आता मी कांदा चिरते तर मला तो डोळ्यामध्ये झोंबतो आहे. तर फटाफट मी एक मीडियम आकाराचा कांदा कापून घेतला आहे. त्याच्यासोबत एक टोमॅटो आहे मीडियम आकाराचा आणि त्याच्याबरोबरच बाजूला माझं व्हिटॅमिन डी कॅप्सूलचं ज्यूस जो आहे तो मी पिते आहे, कारण तो माझा ॲक्च्युली सकाळी घ्यायचा मिस झाला होता कामाच्या गडबडीत. तर आता माझ्या लक्षात आलं तर म्हटलं ते करता करता हे पण करूया. त्याच्याबरोबरच अरिद आणि आर्या बाहेर हॉलमध्ये खेळत आहेत, त्यांच्याकडे पण मला मध्ये मध्ये लक्ष द्यावं लागतं आणि मध्ये मध्ये ते किचनमध्ये येतच असतात. तर मी मागे चणे छान भिजवले होते रात्री काल आणि आता मी कुकरला ते लावले आहेत आणि मी त्याच्याबरोबर 4 शिट्या घेतल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मी बटाटे पण त्याच्यासोबतच लावले आहेत, म्हणजे ते एकत्र शिजतील. तर हे बघा मस्त आपले चणे शिजलेले आहेत 4 शिट्यांमध्ये. त्याच्यातलं हे जे पाणी आहे ते मी बाजूला काढून घेतलं आहे, ते आपण रेसिपीसाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी मिक्सरमध्ये आपण टाकूया जो टोमॅटो आपण कापून घेतला आहे तो, आणि त्याच्याबरोबर जे चणे आपण शिजवले होते त्याच्यातले काही चणे मी वाटणासाठी वापरणार आहेत. ते आपल्याला टोमॅटोसोबत ग्राइंड करायचे आहेत आणि त्याच्याबरोबरच थोडी कोथिंबीर असं मी ॲड करून हे वाटण छान मी ग्राइंड करून घेते आहे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे, टोमॅटो हे स्वतःचं पाणी रिलीज करतं. हे बघा, हे मस्त असं आपण ह्याचं वाटण करून घेऊया. आता त्याच्याबरोबरच आपल्याला काही मसाले पण टाकावे लागणार आहेत. तर ते मसाले पण अगोदर मी गरम पाण्यामध्ये भिजवते आहे, म्हणजे ते छान मुरतील आणि त्याच्यातला कच्चापणा पण लवकर निघून जाईल. तर त्याच्यासाठी मी घेतलं आहे 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणापूड आणि 1 चमचा गरम मसाला. हे छान आपण मिक्स करून घेऊया. हे बघा किती सुंदर कलर आला आहे आणि मिक्स करताना गरम पाणी वापरायचं म्हणजे ते लवकर मिक्स होतील. हे बघा, छान आपलं मसाले पण मिक्स झाले आहेत. आता आपण फोडणीच्या प्रोसेसकडे जाऊया. कढई मी ऑलरेडी तापत ठेवली होती, ती छान तेल पण तापलेलं आहे. त्याच्यामध्ये मी टाकलं आहे 1 चमचा जिरं, चिमूटभर हिंग. छान फुललं आहे जिरं. आता त्याच्यामध्ये मी टाकते आहे कांदा. एक मीडियम आकाराचा कांदा आहे, छान कापून घेतला आहे तो. तो पण छान आपण ह्याच्यात तेलामध्ये परतवून घेऊया. त्याच्यासोबत आपण ॲड करूया 1 चमचा आले लसणाची पेस्ट. तुम्हाला हवं असेल तर आलं आणि लसूण तुम्ही ठेचून पण टाकू शकता, पण माझ्याकडे अवेलेबल आहे रेडीमेड पेस्ट म्हणून मी तीच प्रेफर केली. छान ती पण कांद्यासोबत परतवून द्यायची आहे कच्चेपणा जाईपर्यंत. कांदा आपला छान शिजलेला आहे. आता हे जे मसाल्याचं आपण पाणी केलं होतं ते पण आपण कांद्यामध्ये ॲड करून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. किती सुंदर कलर आलेला आहे. आता इथे एक टीप आहे जी मला तुम्हाला सांगावीशी वाटते, ती पण ऑप्शनल आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया एक अर्धा चमचा साखर. साखरेमुळे काय होणार आहे, ती कॅरमलाइज होणार आहे कांद्याबरोबर आणि आपण हे जे ग्रेव्ही बनवतो आहे त्याला फार सुंदर टेक्स्चर येईल आणि कलर येईल, पण अजिबात गोडसरपणा तुम्हाला भाजीमध्ये जाणवणार नाही. ऑप्शनल आहे, तुमच्यावर आहे. त्याच्याबरोबरच आपण हे थोडंसं पाणी टाकून मसाल्यांच्या ह्याच्यामध्ये ते पण ॲड करून घेऊया. छान आपले मसाले पण शिजत आहेत, मस्त वास सुटलेला आहे मसाल्यांचा. आणि जरा 2 मिनटं मी झाकण ठेवते आणि एक 5 मिनटंभर मी वाफ काढून घेते. 5 मिनटं झाली आहेत, छान अशी तर्री आलेली आहे, ऑइल रिलीज केलं आहे मसाल्यांनी. आता हे जे वाटण आपण वाटून घेतलं होतं ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करते. हे पण छान आपण मिक्स करून घेऊया.
छान मिक्स झालेलं आहे ते पण. आणि किती घट्टसर अशी आपली ग्रेव्ही तुम्हाला दिसते आहे, ती पण विदाऊट वाटणाची, हे लक्षात ठेवा. आणि आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चवीप्रमाणे मीठ. हे पण छान मिक्स झालेलं आहे. आणि आता हे जे चण्याचं पाणी आपण वेगळं काढलं होतं ते पण त्याच्यामध्ये मी ॲड करते. हे पण छान मिक्स करते आणि झाकण लावून एक 5 मिनटं वाफ काढून घेते. 5 मिनटं झाली आहेत, किती छान उकळी फुटली आहे आपल्या वाटणाला. कलर पण तुम्ही बघू शकता, एकदम तर्री आलेली आहे. कोणत्याही पदार्थामध्ये नेहमी गरम पाणी टाकलं ना की छान अशी तर्री सुटतेच, कारण त्या गरम पाण्याचाच एक वेगळा मसाल्यांमध्ये फ्लेवर उतरतो, त्याच्यामुळे ते छान तर्री येते. आता आपण हे चणे जे आपण शिजवून घेतले होते ते पण त्या रस्स्यामध्ये आपण ॲड करूया. चणे आपले ऑलरेडी शिजलेले आहेत, त्याच्यामुळे काय ते परत शिजवायची गरज नाही आहे. फक्त थोडे ते मसाल्यांमध्ये सोक होण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि एक 5-7 मिनटं छान वाफ काढून घेऊया. एक 7 मिनटं झाली आहेत बरोबर. आणि हे बघा किती सुंदर असे आपली तरी आलेली आहे. मस्त आपली रस्सा भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते आणि वर कोथिंबीर टाकते. तर अशी आपली तर्रीवाली काळ्या चण्याची उसळ तयार आहे. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. एकदम मस्त अशी होणारी, झटपट होणारी आपली काळ्या चण्याची उसळ तयार आहे. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.